इतर मालिका हे लिखाण तुझं सुरू आहे, तो दिवसाचा दिनचर्या कसा असतो लिखाणाच्या वेळी?
हा, विचार.
तुम्ही पण उत्तर द्यायचं आहे पण नंतर.
मी काय नाही, मी उठून मी लिहितो. बाकी मामा आणि ते त्यांना काय ते मी त्यांच्याकडनं समजून घेणार आहे.
आम्ही
तुझं पण सांग कल्पेश, तू घरून निघाल्यानंतर काय करतो?
<laughs> आम्ही एक नाटक करत होतो मग्न तळ्याकाठी म्हणून, वाडा चिरीबंदी मग्न तळ्याकाठी. त्याच्यात हा माझ्या मुलाचं काम करायचा. एक्झिट घेतल्यावरती दोन सीन्सच्या मध्ये नाटकात सुद्धा तो लिहायचा. <laughs> नाही, पण आम्ही तरी एवढ्यात रिटायर होणार नाही आहोत दोघंही.
आम्ही होऊ नाही देणार.
<laughs> आम्ही दोघंही एवढ्यात रिटायर होत नाही आहोत, त्याच्यामुळे दोघंही काम करतोय आणि अ, खूप खूप आनंद मिळतो काम करण्यात. अ, तसा आनंद आणखीन खरंच कशात नाही. इतकी सुंदर टीम आहे आमची इथे सुद्धा की अ, खूप मजा येते. आणि सर्वात छान काम कुठलं असतं ना, जेव्हा आपण सकाळी उठल्यावरती अरे आज मला शूटिंगला जायचं, हे जेव्हा तुम्हाला वाटतं ना, त्याच्यासारखं सॅटिस्फॅक्शन दुसऱ्या कशातच नाही, स्पेशली डेली सोप करताना. <laughs> सो ते एक असं वाटतं, अरे मी कधी जाते सेटवरती, मला कधी हातात सीन्स मिळत आहेत आणि काय त्याच्यात लिहिलेलं आहे आणि मला काय करायचं आहे ह्याच्याबद्दल इतकी अ, एक उत्सुकता. आणि अशोक सराफांबद्दल म्हणायचं तर एवढंच म्हणेन मी की असं आपण वाचतो वाचतो ना परिकथेमध्ये की त्या जादूगाराचा जीव त्याच्या गळ्यातल्या तायतामध्ये होता किंवा असं काहीतरी, तसं अशोक सराफांचा आत्मा पूर्णतः ऍक्टिंगमध्ये आणि त्यांच्या प्रेक्षकांमध्ये आहे. <laughs> त्याच्यामुळे ते अविरत काम करतच राहणार.
Thank you, thank you.
मला फक्त एकच ऍड करायचं आहे याच्यामध्ये की जेव्हा त्या निर्मात्या निर्माती म्हणून आधी आम्ही काम करत होतो, त्या निर्माती मी लेखक, तर मला असं वाटलं होतं जेव्हा ह्यांचं शूटिंग सुरू होईल तेव्हा ह्यांचा मला रोज फोन यायचा बंद होईल. पण निवेदिता ताईंच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे आणि मला असं वाटतं she is one of the most, म्हणजे आपण जितकं सेलिब्रेट करायला पाहिजे ह्या ऍक्ट्रेसला तितकं आपण करत नाही. पण त्या because मी त्यांच्यावर नाटकात पण काम केलंय, त्यामुळे त्या कसं काम करतात तेही खूप जवळून पाहिलंय. पण त्या आत्ता इथे शूटिंग करतायत, त्याच वेळेला त्या निर्माती म्हणून जी मालिका करतायत त्यातही त्यांचं शंभर टक्के लक्ष आहे. आणि हे एवढं मल्टीटास्किंग करून सगळीकडे एस डिलिव्हर करणं is not you know it's not an easy job. आणि त्याच्याबरोबरीने ते इतरही अनेक ऍक्टिव्हिटी करत असतात, मी त्यांच्या शेजारी म्हणून मला माहिती आहे. पण खरंच ह्या बाईच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे, ऍब्सोल्युटली.
परत सिनेमा इथे करतायत, झलक आज आम्ही सकाळी बघून आलोय.
सिने सॉरी कळलं नाही.
या सगळ्या कामाबरोबर सिनेमाही तुम- तुम्ही करताय असं म्हटलं मी, आणि सकाळी त्याची झलक पाहिली आहे आम्ही.
अ, हो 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 आहे, सिनेमाही येतोय आमचे दो, दोन येत आहेत, दोन सिनेमे येत आहेत. Thank you so much for that, thank you so much.
पण आता सिरियल पुढचं अख्खं वर्ष.
हो, <laughs> निर्मात्या बोलल्या.
<laughs> येस येस अख्खं वर्ष आणि खूप आनंदाने अ, आवडते मला ही मालिका करायला मलाही. आणि इतकं मस्त मंगेश बरोबर इतकी मजा आहे. आम्ही पहिल्यांदा आयुष्यात काम करतोय. आम्ही एक लव्ह स्टोरी नावाचं नाटक करणार होतो पंचवीस वर्षापूर्वी, which did not happen. <laughs> आणि आता ह्या सिरियलमध्ये आपण काम करतोय आणि तो इतका सहज, इतक्या सहजतेने तो अ, वाक्य बोलतो ना की एखादं पल्लेदार वाक्य सुद्धा मंगेशच्या तोंडून बाहेर पडलं की ते असं एकदम इतकं सहज, सोपं आणि सुंदर वाटतं की मला खरंच त्याच्याकडनं ती सहजता शिकायची आहे.
कोणाला काही आहेत प्रश्न अजून? आहेत? हां, माईक पास करा.
अ, सतीश सरांना माझा हा प्रश्न आहे. अ, काही म्हणजे आता तुमची एक आणखीन एक सिरियल मधली आई तुम्ही रिटायर केली नुकतीच आणि आता ही नवीन आई आहे, तर मला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, म्हणजे ही मी माझ्या मनातली भावना बोलून दाखवत नाहीये. आम्ही फिरत असतो, लोकांची मतं आमच्याकडे येत असतात जशी ती तुमच्याकडे येतात. तुमच्या अनेक मालिकांना यश मिळतं, काहींना टीकाही करावी लागते. स्पेशली ही आता तुमची सिरियल संपली, तिला खूप टीका होता, पण त्याच्या साधारण एक दीड दोन वर्षानंतर टीकेचा रोग सुरू होतो आणि खूप लोक टीका करतात. तर माझा प्रश्न असा आहे की कोणतीही मालिका सुरू करताना त्याचा काही एंड ग्राफ तुमच्या डोक्यात असतो का? कारण लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पाणी घालता त्याच्यात आणि मग तुम्हाला टीकेला सामोरं जावं लागतं. तुमचं काय प्रोसेस असते या सगळ्याकडे बघण्याची एखादी नवीन सिरियल करताना?
सी, असं वाटतं की टीकाकार असावे, कारण का ते असल्यामुळे आम्ही काम फार छान करू शकतो. फक्त कौतुक करत राहिला तर ना मजा नाही येणार आणि आम्हाला कळणार नाही आम्ही कुठे चुकतोय. जेव्हा टीका होते तेव्हा आम्हाला कळतं की आम्ही कुठे चुकतोय आणि टीका झाल्यानंतर आम्ही त्या दुरुस्त करण्याचा संपूर्ण प्रयत्न करत असतो, कारण का टीका झाल्याशिवाय कोणतीही कलाकृती होऊ शकत नाही. मी खूप खूप आभारी आहे त्यांचा, मनापासून करतात, कारण का तेच रसिक प्रेक्षक आहेत जे आवर्जून बघतात आणि जे बघतात त्यांना टीका करायचा हक्क असतो, कारण का त्यांना माहिती असतं की ते काय बघत होते. दुसरी फार महत्वाची गोष्ट, प्रत्येक रसिक प्रेक्षक प्रत्येक मालिकेबरोबर स्वतः स्वतःची जर्नी स्वतःच्या डोक्यात घडवत असतो. आता कधीतरी पुस्तकाचं कसं असतं की आपण पाचशे पानं सहाशे पानं ते पुस्तक संपतं. पण जेव्हा एखादी मालिका असते तेव्हा एका मालिकेमध्ये इतकी पात्र असतात, जोडला जातो, त्याच्या बरोबर जोडला जातो आणि पात्र किंवा ती कथा त्याच्या मनाप्रमाणे जात नसते आणि त्याला ती मालिका इतकी आवडत असते की ती चुकीची जाऊ नये अशा त्याला त्याच्या पद्धतीने वाटत असते, तेव्हा तो टीका करतो.
आणि ती टीका आमच्यापर्यंत पोहोचते. आम्ही प्रयत्न करतो की त्याच्या टीकेचं त्याला संपूर्णपणे उत्तर मिळावं आणि तो पुन्हा एकदा आमच्या कथेशी जोडला जावा. पण यश ह्याच्यातच आहे की तो टीका करत असतो पण तो मालिका सोडून जातो, कारण का त्याला माहिती असतं की शेवटी का होईना माझ्या मनासारखंच होणार आहे. आणि स्टार प्रवाहाची संपूर्ण टीम त्या प्रत्येक रसिक प्रेक्षकाच्या मनासारखं कसं होईल ह्याच्यासाठी झटत असते.
सतीश सर, पण माझा अर्ध्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिलं. माझा उरलेला प्रश्न असा होता, जसं चिन्मयने आता सांगितलं की सहा महिन्याचं त्याला आधीच समजलेलं होतं, तर नवीन सिरियल करताना तुम्ही ते किती भाग होणार आहेत ह्याचा काही आडाखा बांधलेला असतो का?
स्टार प्रवाहाची तरी अशी सवय आहे की आमच्या मनातली गोष्ट संपायच्या शंभर भाग आधी आम्ही मालिका बंद करतो. सो that ही जी तक्रार आहे की तुम्ही पाणी घालता का, कसं आहे ना, कधी कधी रसिक प्रेक्षकांना कुठला तरी ट्रॅक तुम्ही उगाच वाढवताय का असं वाटणं स्वाभाविक आहे. कारण का ते कधीतरी माझ्या ट्रॅकमध्ये इन्व्हॉल्ड नसतील, ते कधीतरी चिन्मय मांडलेकरच्या ट्रॅकमध्ये इन्व्हॉल्ड असतील. आणि मग कधीतरी माझ्या ट्रॅकला महत्व मिळाल्यानंतर त्यांना असं वाटत असेल अरे आम्हाला तर मांडलेकरांचा ट्रॅक आवडतो. सो ते एक गिवन आहे. त्यामुळे थोडे रुसवे असतात, थोडे फुगवे असतात, तेवढाच आनंद पण असतो, तेवढीच पाठीवर शाबासकी पावती पण असते. It's a process. त्यामुळे पब्लिक डोमेनमध्ये आपण काम करतो, जसं कौतुक मिळतं तसंच काही तेवढ्याच मोठ्या मनाने स्वीकारण्याची शक्ती ताकद असावी.
अं, निवेदिता नमस्कार. हो, परवा तुम्हाला अं, तुमची एनर्जी पाहिली, चिन्मय सरांनी पण तुमच्या एनर्जीबद्दल इथे परत उल्लेख केला आणि मामांची पण एनर्जी पाहिली. मला एक प्रश्न असा आहे की या ह्याच्यामध्ये तुम्ही एक सिनियर दोघे आहात, कदम साहेब तुम्ही, तर तुमचा पर्सनल याबाबत काय अनुभव आहे? या पर्सनल म्हणजे तुम्ही अं, चिन्मय सरांना तुमची स्टोरी शेअर कराल किंवा कोणी आणखीन स्टोरी म्हणजे पुढे शेअर करू शकता का, असं होतं, असं झालेलं आहे?
नाही, मला म्हणजे कळलं नाही. म्हणजे
ना आता जसा यांनी अं, त्या मॅडम सांगितलं, मा- शेवट रिटायरच्या दिवशी माझे वडील वारले, असा एक त्यांचा अनुभव होता.
हां. हां, हां.
तसा तुमचा म्हणजे अं, झालेला असा काय एखादा अनुभव जे तुम्हाला वाटेल शेअर करावा?
हां. कधी, कारण युजली गोष्ट आधी सगळी कलाकार म्हणून जेव्हा तुम्ही काम करत असतात तेव्हा त्यांचं ऑलरेडी त्याच्यावरती बऱ्यापैकी काम होऊन आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं असतं. जेव्हा एक तुम्ही सीन करायला उभं राहता तेव्हा मालिकेच्या बाबतीत मी सांगते की गोष्ट ऑलरेडी त्याच्या दोन तीन महिन्याची डेफिनेटली ठरलेली आहे. पण एक व्यक्ती म्हणून जर समजा मी उद्या सतीशशी काही समजा बोलले, दरेकरांशी बोलले किंवा चिन्मयशी बोलले, मनवाशीही बोलले, तर मला डेफिनेटली माझी खात्री आहे की ते अच्छा असं आहे का, हां आपण बघूया, आपण असं काहीतरी करू शकतो. तर एक व्यक्ती म्हणून तुमचे अनुभव तुम्ही सांगत असतात आणि ते नक्की ऐकले जातात, त्याच्यावरती डेफिनेटली विचार केला जातो. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर माझे वडील खूप लवकर गेले, ते त्यांच्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी गेले. त्यामुळे माझ्यासाठी माझी आईच एक सिंगल पेरेंट होती आणि येस की तिला बऱ्याच वर्षापर्यंत मी रिटायर होऊन दिलं नाही. आणि जेव्हा तिला म्हणजे ऑट्रोपी नावाचा सिंड्रोम झाला, ती विसरू लागली गोष्टी, तेव्हा तो खूप मोठा शॉक होता मला की अरे बापरे, नाव मेंटली आपली आई आपल्याबरोबर असणार नाहीये. अशा वेगवेगळे अनुभव आयुष्यात तुम्हाला येत असतात आणि ते आपण डेफिनेटली तुमच्या लेखकांबरोबर वगैरे शेअर करत असतो. आणि जसं आता दरेकर म्हणाले तसं की सगळं ऐकून प्रत्येकाच्या अनुभवांचं काहीतरी एक ते कोलाज तयार होतं आणि त्याच्यातच अशा प्रकारची गोष्ट, एस्पेशली ही आई आणि बाबा रिटायर होतात, ती काही एक कुठल्या मालिकेवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या कादंबरीवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या असं सिनेमाचा एक काहीतरी आहे बाबा त्याच्यावर असं नाहीये. तर ही एक त्यांनी स्वतःच्या अनुभवांमधनं तयार केलेली गोष्ट आहे जी प्रत्येकाला आपल्या आई बाबांबरोबर बद्दल वाटत असते. आणि सर्वात ब्युटिफुल जे सांगितलंय मनवानी, जे मला अतिशय वाटतं की फार महत्वाचं गाभा आहे या पूर्ण गोष्टीचा, की ते जे आई बाबा आहेत ते त्या प्रत्येक ती जी तीन आमची मुलं आहेत त्या मुलांच्या पर्स्पेक्टिव्ह मधनं ते दिसणार आहे. त्यामुळे त्या ते ते मूल जरी त्याच आई वडिलांनी तेच संस्कार जरी तिन्ही मुलांवरती केले असतील तरी त्या प्रत्येक मुलाची पर्सनॅलिटी वेगळी होते आणि त्या त्या दृष्टिकोनातनं तो आई बाबा ठीक आहे मी काय ओके असं एखाद्या मुलाचा ॲटिट्यूड असेल, एखादा मुलगा जसा हरीश म्हणाला तसा की मम्माच बॉय की नाही बाबा नाही माझ्या आईला त्रास दिला होती मला त्रास होतो, त्या मुलीला वाटतं ठीक आहे मी धरलं माझ्या आईला गृहीत तर काय हरकत आहे, माझी आई आहे ती, मी तिला नाही गृहीत धरायचं तर मी कोणाला गृहीत धरायचं. सो असे हे वेगवेगळे जे मुलांचे पर्स्पेक्टिव्ह किंवा सुनेला वाटतं की तिचं म्हणणं की नाही मला मला लग्न करायच्या वेळेलाच नव्हतं राहायचं एकत्र कुटुंबामध्ये, मी का राहते इकडे, तिचं नाही चूक आहे. सो अशा प्रत्येक ह्या मालिकेचं सर्वात ब्युटी हीच आहे की ह्याच्यातलं कुठलंही पात्र एक अतिरंजित नाहीये किंवा एक निगेटिव्ह नाहीये, प्रत्येक पात्र त्या त्या जागी ना त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू पटेल तुम्हाला की हो हिचं म्हणणं बरोबर आहे बाबा, का करावं तिने हे. सो अशा अशी ही मालिका असल्यामुळे डेफिनेटली उद्या मी असं वाटतं काही मी सांगितले अनुभव होते ते डेफिनेटली ग्राह्य धरले जातील, मीच काय आमच्यापैकी कोणीही फॉर that matter.
काही प्रश्न आहेत? खूप धन्यवाद तुम्ही सगळेजण इथे आलात आणि आवर्जून या पत्रकार परिषदेला उपस्थिती दर्शवलीत, आमच्या सगळ्या कलाकारांशी संवाद साधलात याबद्दल. अल्पोपहारासाठी आपण प्रस्थान करू शकता. सगळ्या कलाकारांचेही धन्यवाद.